नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडक्या बहिणी तांत्रिक गोंधळामुळे या हप्त्यापासून वंचित झालेल्या आहेत. ई के वाय सी न झालेल्यांची संख्या ही अधिक आहे. साठ टक्के महिलांना नोव्हेंबरचा हप्ता मिळालेला नाही. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, लाडक्या बहिणी तांत्रिक गोंधळामुळे हप्त्यापासून वंचित, ई के वाय सी न झालेल्या झालेल्यांची संख्या अधिक, साठ टक्के महिलांना नोव्हेंबरचा हप्ता नाही. बघा अपडेट काय सांगतोय तुमच्या समोर या ठिकाणी हे अपडेट आहे. राज्य शासनाची अत्यंत लोकप्रिय आणि महत्त्वाकांक्षी असलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सध्या पातूर तालुक्यात गंभीर तांत्रिक अडचणीत सापडली आहे. ई के वाय सी प्रक्रियेत झालेल्या तांत्रिक चुकांमुळे तालुक्यातील सुमारे साठ टक्के पात्र महिलांना नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा पंधराशे रुपयाचा हप्ता अद्याप मिळालेला नाही. यामुळे लाभार्थी महिलांमध्ये संतापाचे वातावरण असून त्यांनी प्रशासनाकडे दाद मागण्यास सुरुवात केली आहे. शासनाच्या आदेशानुसार सर्व लाभार्थी महिलांना ई के वाय सी करणे बंधनकारक करण्यात आले होते. मात्र ही प्रक्रिया राबविताना अनेक त्रुटी समोर आल्या आहेत. संगणक परिचालकांना पुरेशी तांत्रिक माहिती नसल्याने आणि यांना अपुरे प्रशिक्षण मिळाल्याने कामात चुका झाल्या आहेत. ई के वाय सी करताना घाईघाईत आधार कार्डवरील माहिती प्रणालीत चुकीच्या पद्धतीने नोंदवण्यात आली. या तांत्रिक चुकांचा फटका असा बसला की खरोखरच पात्र असलेल्या महिलांना या प्रणालीने अपात्र म्हणून घोषित केले आहे. नोव्हेंबरचा हप्ता जमा न झाल्याने पातूर तालुक्यातील शेकडो महिला दररोज चौकशीसाठी जिल्हा महिला व बालविकास कार्यालय आणि स्थानिक तहसील कार्यालयात धाव घेत आहेत. ही चूक दुरुस्त करण्यासाठी सध्या कोणतीही ठोस यंत्रणा उपलब्ध नसल्याने महिलांना रिकाम्या हाती परतावे लागत आहे. केवळ कागदोपत्री योजना यशस्वी न ठरवता ती प्रत्यक्ष महिलांच्या पदरात पडावी अशी मागणी पातूर तालुक्यातील ग्रामीण व शहरी भागातील महिलांनी केली आहे. प्रशिक्षित शासकीय कर्मचाऱ्यांमार्फत पुन्हा एकदा ई के वाय सी प्रक्रिया राबवून त्रुटी दूर कराव्यात आणि प्रलंबित हप्ता तातडीने खात्यात जमा करावा अशी आग्रही मागणी या ठिकाणी जोर धरत आहे. बघा, महिलांना डिसेंबर आणि जानेवारीच्या पैशांची प्रतीक्षा.
खरं तर पात्र महिलांनाही डिसेंबर व जानेवारीचा हप्ता अद्याप मिळालेला नाही. त्यातच मकर संक्रांतीचा सण तोंडावर म्हणजे उद्याच आलेला असतानाही आज येतील पैसे उद्या येतील या आशेवर महिलांची बोळवण करण्यात येत आहे. आता तर चक्क लाडकी बहीण हे राजकारणाचा विषय बनला असून एकमेकांवर आरोप आणि प्रत्यारोप होत असल्याने लाडक्या बहिणींची धाकधूक वाढत आहे. त्यामुळे निदान पात्र महिलांना तरी या मकर संक्रांतीच्या आधी दोनही हप्ते मिळावे अशी या ठिकाणी आशा आणि अपेक्षा व्यक्त होत आहे. बघा, एकूणच लाडक्या बहिणी आपल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून या तांत्रिक गोंधळामुळे हप्त्यापासून अनेक पात्र असलेल्या महिला देखील अपात्र केलेला आहे. एकीकडे हप्त्यापासून वंचित राहिलेल्या आहे आणि ई के वाय सी न झालेल्यांची संख्या देखील साठ टक्के महिलांना या ठिकाणी नोव्हेंबरचा जो हप्ता आहे तोही हप्ता या ठिकाणी मिळालेला नाही. बघा, याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.